महाराष्ट्रातलं एकूणच एक नाटकी व्यक्तिमत्व आणि एकूणच महाराष्ट्रातील तमाम जनता ज्या कुटुंबाला सिरियसली घेत नाही असे नारायणजी राणे यांनी पवारसाहेबांच्यावर टीका केलेली आहे. मुळात पवारसाहेबांच्यावर टीका करण्याची लायकी आणि पात्रता ही राणे कुटुंबाकडे नाही, असा माझा थेट या ठिकाणी त्यांना सल्ला आहे. हे होत असताना कुठेतरी आता ना राणे कुटुंबियांनी आणि त्यांच्या आप्तेष्टांनी Narayan राणेंच्या स्वास्थ्याची आणि त्यांच्या दोन्ही मुलांच्या मानसिक संतुलनाची काळजी घेणं गरजेचं आहे. चांगला मानसोपचार तज्ज्ञाकडून त्यांचा इलाज होणं खूप गरजेचं आहे. आपल्या उंचीपेक्षा सुद्धा कमी बोलणं हे एकूणच राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणून भूषणावह नाही. आपली लायकी काय, आपली पात्रता काय, या सगळ्या गोष्टीचं आत्मचिंतन नक्की करावं. उठसूट पवारसाहेबांच्यावर टीका करणं हे म्हणजे राजकारण नाही, काहीतरी विधायक कामकाज करा. महाराष्ट्र कालपर्यंत म्हणजे एक वीस पंचवीस वर्षापूर्वी तुम्हाला सिरियसली घेत होता, पण तुमच्या आणि तुमच्या मुलांच्या बेताल स्टेटमेंटमुळं ते सुद्धा आता या ठिकाणी संपुष्टात आलेलं आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना चौसष्ट वर्षे ज्या राजकीय एका किंवा सामाजिक कारकिर्दीमध्ये आदरणीय पवारसाहेबांचं नाव नुसते महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये आदराने घेतलं जातं, त्या पवारसाहेबांच्यावर टीका केल्यामुळं आपली उंची नसलेली उंची आणखीन कमी होणार नाही याची काळजी त्यांनी नक्की घ्यावी, हा माझा त्यांना नक्की सल्ला राहील.